गव्हाचा टेस्टी नाश्ता, हेल्दी आणि शरीराला पोषक.
एक कप बाजरीचं पीठ घ्यायचंय, अर्धा कप गव्हाचं पीठ, काजू बदाम आवडीनुसार, तीळ आवडीनुसार, चार चमचे गूळ आणि एक कप पाणी असं मिश्रण करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी ऍड करायचं आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. लम्स बनणार नाही याची काळजी घ्यायची. Mix mix mix. केसर ऍड करून घ्यायचं, मिक्स करून घ्या. हे मिश्रण असं झालं पाहिजे. पंधरा मिनिटं रेस्टला ठेवायचं. आप्पे पात्र घ्यायचंय. आपलं बॅटर रेडी झालेलं दिसतंय. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि थोडं थोडं ऑइल याच्यामध्ये ऍड करून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये पण बनवू शकता. ऑइल सगळ्या ह्या सेक्शन्स मध्ये चांगल्या प्रकारे ऍड झालं पाहिजे. आप्पे ऍड करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोडा पण टाकू शकता थोडासा. सोड्याने जरा खुसखुशीत होतात. अशा प्रकारे सगळे आप्पे तुम्हाला ऍड करून घ्यायचे. एका बाजूने चांगले शिजून झालेले आहेत आपले आप्पे. तर आपण एक एक पलटी करून बघूया. ओके, पलटी झाली पाहिजे फक्त, त्यामुळे स्लो गॅस महत्वाचा आहे. बघा, हे असे आप्पे आपले मस्त रेडी आहेत. हे असे पलटायचे आहेत आपल्याला, तेला पाहिजे, तेलाची पण गरज नाही आणि खुशखुशीत आपले आप्पे. परत एकदा झाकून ठेवूया पाच मिनिटं. आपले आप्पे रेडी आहेत बघा.